Passionate Marriage हे डेव्हिड स्नार्च यांचे पुस्तक विवाह, भावनिक जवळीक आणि लैंगिक इच्छा यांचा खोल आणि प्रामाणिक अभ्यास करते. हे पुस्तक नात्यांबद्दल असलेल्या अनेक सामान्य समजुतींना आव्हान देते. आपल्याला अनेकदा वाटते की चांगले नाते म्हणजे नेहमीच आरामदायक असणे, एकमेकांना सतत समजून घेणे आणि दुसऱ्याच्या भावना लगेच सांभाळणे. स्नार्च सांगतात की खरी जवळीक आणि दीर्घकाळ टिकणारी आवड ही सोयीसाठी नाही, तर अस्वस्थता सहन करण्याची तयारी, स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहणे आणि कठीण क्षणांतही भावनिकदृष्ट्या उपस्थित राहणे यामुळे निर्माण होते. या पुस्तकाचा मुख्य विचार असा आहे की मजबूत विवाह परिपूर्ण समन्वयामुळे नाही, तर दोन व्यक्ती जोडलेल्या राहूनही भावनिकदृष्ट्या प्रगल्भ होत गेल्यामुळे घडतात. पुस्तकाची सुरुवात या प्रश्नाने होते की प्रेम असूनही इतकी लग्न का अडचणीत येतात, विशेषतः सेक्स, इच्छा आणि भावनिक जवळीक या बाबतीत. स्नार्च स्पष्ट करतात की आजच्या काळात विवाहावर खूप जास्त अपेक्षा लादल्या जातात. पूर्वी लग्न हे मुख्यतः सुरक्षितता, जबाबदाऱ्या आणि मुलांच्या संगोपनासाठी असायचे. आज मात्र लोक आपल्या जोडीदाराकडून प्रेम, मैत्री, भावनिक आधार, आत्मसन्मान, लैंगिक समाधान आणि आयुष्याचा अर्थ सगळे काही अपेक्षित ठेवतात. जेव्हा विवाहच एखाद्या व्यक्तीच्या आत्ममूल्याचा मुख्य आधार बनतो, तेव्हा नाते खूप नाजूक होते. या पुस्तकातील एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना म्हणजे डिफरन्सिएशन, म्हणजेच स्वतःची स्वतंत्र ओळख. याचा अर्थ भावनिकदृष्ट्या दूर जाणे नाही, तर नात्यात जोडलेले राहूनही स्वतःचे विचार, भावना आणि इच्छा स्पष्टपणे ओळखण्याची क्षमता. ज्यांची ही क्षमता कमी असते, ते स्वतः ठीक वाटण्यासाठी जोडीदाराच्या प्रतिक्रियांवर खूप अवलंबून राहतात. त्यांना सतत आश्वासन, मान्यता किंवा शांतता हवी असते. ती मिळाली नाही की ते अस्वस्थ, रागावलेले किंवा दुखावलेले वाटतात. अशा नात्यांमध्ये दोघेही एकमेकांच्या भावना सांभाळण्यात अडकतात आणि स्वतःची जबाबदारी घेत नाहीत. स्नार्च सांगतात की अनेक लोक भावनिक विलीन होणे म्हणजे जवळीक असे समजतात. या अवस्थेत दोघेही एकमेकांना अस्वस्थ होऊ नये म्हणून सतत प्रयत्न करतात. ते वाद टाळतात, स्वतःची खरी मते लपवतात आणि समोरच्याला दुखावणार नाही याची काळजी घेतात. सुरुवातीला हे प्रेमासारखे वाटते, पण हळूहळू यामुळे आकर्षण आणि आदर कमी होतो. विशेषतः लैंगिक इच्छा अशा नात्यांत कमी होते, कारण आकर्षणासाठी थोडी वेगळेपणाची भावना आवश्यक असते. पुस्तकात इमोशनल ग्रिडलॉक ही संकल्पना मांडली आहे, म्हणजे वारंवार होणारे तेच तेच वाद आणि अडकलेली परिस्थिती जिथून जोडप्यांना बाहेर पडता येत नाही. हे प्रश्न बहुतेक वेळा सेक्स, पैसा, सत्ता किंवा भावनिक अंतरांशी संबंधित असतात. दोघांनाही आपण अडकलो आहोत, आपल्याला कोणी समजून घेत नाही असे वाटते. स्नार्च सांगतात की ग्रिडलॉक म्हणजे लग्न अपयशी आहे असे नाही, तर लग्न दोघांनाही वाढायला भाग पाडत आहे याचे चिन्ह आहे. ही अवस्था प्रत्येकाच्या भावनिक मर्यादा समोर आणते.
या पुस्तकातील एक अत्यंत महत्त्वाची संदेश असा आहे की जोडीदाराची अस्वस्थता दूर करून नाते सुधारता येत नाही. जर एखादी व्यक्ती फक्त दुसऱ्याला बरे वाटावे म्हणून स्वतःला बदलत असेल, तर आतून चिडचिड आणि राग साठत जातो. आणि जर कोणी आपल्या जोडीदारावर बदलण्याचा दबाव टाकत असेल, तर जवळीक कमी होते. प्रत्येकाने आपली भीती, लाज, राग आणि असुरक्षितता स्वतः सहन करायला शिकले पाहिजे, असे स्नार्च ठामपणे सांगतात. लैंगिक इच्छा आणि तिच्यातील फरक यावर पुस्तक विशेष भर देते. स्नार्च हे मान्य करत नाहीत की इच्छा फक्त हार्मोन्स किंवा आकर्षणावर अवलंबून असते. अनेक वेळा कमी इच्छा ही दबाव, भीती किंवा भावनिक उघडेपणापासून पळ काढण्याची पद्धत असते. जास्त इच्छा देखील कधीकधी फक्त स्वीकार आणि खात्री मिळवण्याची गरज असू शकते. उपाय म्हणजे समोरच्याला बदलणे नाही, तर स्वतः अधिक स्थिर आणि स्पष्ट होणे. पुस्तकात बॅड टू ईच अदर या संकल्पनेतून लोक नकळत एकमेकांना कसे दुखावतात हे सांगितले आहे. प्रेम रोखून धरणे, जबाबदारी टाळणे, स्वतःला कायम बळी दाखवणे किंवा नैतिक श्रेष्ठतेचा वापर करणे हे त्याचे काही प्रकार आहेत. हे सगळे भीतीतून येते, पण नात्यावर खोल परिणाम करते. यावर उपाय म्हणजे दोष देणे नव्हे, तर स्वतःकडे पाहणे. स्वतःला शांत करण्याची क्षमता म्हणजे आत्मसांत्वन हा देखील पुस्तकाचा महत्त्वाचा भाग आहे. जे लोक स्वतःच्या भावना स्वतः सांभाळू शकत नाहीत, ते सेक्स, भांडण किंवा अंतर याचा उपयोग भावनांचे नियंत्रण करण्यासाठी करतात. यामुळे सेक्स ओझे किंवा व्यवहारासारखा वाटू लागतो. आत्मसांत्वन शिकल्यावर जवळीक ही निवड बनते, गरज नाही. स्नार्च प्रामाणिकपणे आणि आत्मसन्मानावरही भर देतात. शांतता राखण्यासाठी अनेक लोक स्वतःची सत्यता दडपून ठेवतात आणि आपल्या मूल्यांशी तडजोड करतात. हळूहळू त्यांचा स्वतःवरचा आदर कमी होतो आणि त्याबरोबर लैंगिक ऊर्जा देखील कमी होते. स्वतःशी प्रामाणिक राहणे आणि गरज पडल्यास मतभेद मांडणे हे आकर्षण टिकवून ठेवते. या पुस्तकात सेक्सला केवळ आनंदाचा स्रोत न मानता व्यक्तिगत विकासाचे साधन मानले आहे. सेक्स दरम्यान नकाराची भीती, नियंत्रणाची चिंता आणि आत्ममूल्याचे प्रश्न समोर येतात. यांना टाळण्याऐवजी त्यांच्यासोबत उपस्थित राहता आले तर सेक्स अधिक खोल आणि अर्थपूर्ण होतो. पुस्तकात अनेक खऱ्या उदाहरणांमधून हे दाखवले आहे की लोक अनेकदा सल्ले, तंत्रे किंवा जोडीदार बदलण्यावर लक्ष केंद्रित करतात, पण खरी गरज स्वतः बदलण्याची असते. जे जोडपे पुढे जातात ते अस्वस्थतेपासून पळ काढत नाहीत. ते प्रामाणिकपणे बोलतात, न ढासळता ऐकतात आणि कठीण भावनांमध्येही जोडलेले राहतात. शेवटी हे पुस्तक स्पष्ट करते की चांगले नाते नेहमीच सोपे नसते. खरी जवळीक कठीण वाटते, कारण ती जुने जखमा आणि भीती उघड करते. विवाह हा एक प्रकारचा भावनिक व्यायाम बनतो, जिथे व्यक्ती हळूहळू अधिक मजबूत, स्पष्ट आणि धैर्यवान बनते.
Passionate Marriage या विचाराने संपते की विवाहाचा उद्देश फक्त आराम देणे नाही, तर माणसाला वाढायला मदत करणे आहे. हे पुस्तक सोपे उपाय देत नाही, पण एक खोल, प्रामाणिक आणि जिवंत नात्याची दिशा दाखवते. जे दोन लोक स्वतःची जबाबदारी घेतात, गरज पडल्यास एकटे उभे राहू शकतात आणि तरीही जोडलेले राहतात, तेच खऱ्या अर्थाने प्रेमळ, लैंगिक आणि जिवंत विवाह घडवू शकतात.